श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, गेल्या काही वर्षांपासून आखाती देश आणि भारताचे स्नेहसंबंध अधिक दृढ होताना दिसून येत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विशेष प्रयत्नांमुळे भारत आणि पश्चिमेकडील या आशियाई देशांदरम्यानचं सहकार्य वाढलं आहे. या सहकार्याचा लाभ दोन्हीकडच्या देशांना कसा होतो आहे आणि अन्य विकसित देशांच्या दृष्टीनं या प्रादेशिक सहकार्यांचं काय महत्त्व आहे याविषयी आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत अबुधाबीचे युवराज Sheikh Khaled bin Mohammed bin Zayed Al Nahyan यांच्याशी चर्चा केली. यावेळी भारत आणि UAE म्हणजे संयुक्त अरब अमिराती यांच्यात अणुऊर्जा आणि पेट्रोलियमसह विविध क्षेत्रांमधले 5 महत्त्वाचे सामंजस्य करार झाले. भारत आणि UAE दरम्यान नवनव्या क्षेत्रांमध्ये सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारी वाढवण्याच्या मार्गावर या दोन्ही नेत्यांनी यावेळी चर्चा केली. अबुधाबीचे युवराज या नात्यानं Sheikh Khaled bin Mohammed bin Zayed Al Nahyan यांची ही पहिलीच भारत भेट होती. आज MUMBAI तही एका व्यावसायिक सत्रात अबुधाबीचे युवराज सहभागी होत आहेत. हे व्यावसायिक चर्चासत्र म्हणजे दोन्ही देशातल्या व्यापाराच्या संधींचं नवं दालन खुलं होणं आहे. श्रोते हो, आखाती देश आणि एकूणच पश्चिम आशियाई देशांच्या प्रादेशिक सहकार्यात भारताचं योगदान मोठं आहे. UAE आणि सौदी अरेबिया यांच्याशी केलेल्या सहकार्यानं उभय देशांना होणारा फायदा आणि त्यामुळे आपल्या देशाचं वाढलेलं महत्त्व याबद्दल अधिक जाणून घेऊयात जागतिक घडामोडीचे अभ्यासक आणि विश्लेषक चंद्रशेखर नेने यांच्याकडून.
भारताच्या पश्चिमेला जे देश आहेत ज्यांना पुष्कळदा आपण आखाती देश असं म्हणतो, म्हणजे सौदी अरेबिया आणि त्याच्या जवळपासचे ते देश, त्यांच्याशी भारताचा पारंपरिक व्यापार अनेक अनेक दशकांपासून आहे. आणि या पारंपरिक व्यापाराला अधिक बढावा द्यायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने जाणीवपूर्वक 2014 साली जेव्हा ते राज्यावरती आले तेव्हापासून सुरुवात केली. आणि त्याचा परिपाक म्हणून सध्या आपण जर बघितलं तर या दोन देशांमध्ये प्रचंड प्रमाणावरती व्यापार होतो. आणि नुसता व्यापार होतो एवढंच नाही, तर आज मितीला जवळजवळ 1 कोटीपर्यंत भारतीय नागरिक त्या देशांमध्ये विविध कारणांकरता, नोकऱ्यांनिमित्त, किंवा इतर काही सर्व्हिसेस देण्यानिमित्त आहेत. हा एक खूप मोठा आकडा आहे. म्हणजे इतके भारतीय तिथे काम करतात आणि ते काम करताना परकीय चलनामध्ये त्यांना पैसे मिळत असल्यामुळे भारताच्या परकीय चलनाच्या साठ्यामध्ये अतिशय उत्तम वृद्धी करण्याचं काम हे नागरिक करतात. या कारणाकरता या देशांशी चांगले संबंध ठेवणं आणि ते संबंध वृद्धिंगत करणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. त्या दृष्टीने दोन महत्त्वाच्या घटना या आठवड्यात घडल्या. पहिली म्हणजे अबुधाबी, जे संयुक्त अरब अमिरात हा म्हणून त्यातला जो महत्त्वाचा भाग आहे, जिथे दुबई अबुधाबी येतात, त्या अबुधाबीचे प्रमुख शेख खालिद बिन मोहम्मद बिन झायेद भारताच्या दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांची आणि नरेंद्र मोदींची काल भेट झाली. त्या भेटीमध्ये अनेक गोष्टींचा उहापोह झाला आणि 5 महत्त्वाचे करारसुद्धा त्या भेटीदरम्यान सह्या झालेले आहेत. Abu Dhabi National Oil Corporation ADNOC म्हणून जी त्यांची राष्ट्रीय मालकीची ऑइल कंपनी आहे, त्यांनी भारताच्या इंडियन ऑइल कॉर्पोरेशनबरोबर लाँग टर्म LNG म्हणजे लिक्विफाईड नॅचरल गॅस पुरवठ्याचा करार केला. नंतर न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन आपलं जे आहे ते अबुधाबीच्या किंवा संयुक्त अरब अमिरातीच्या न्यूक्लिअर एनर्जी ग्रुपबरोबर एक करार करत आहे. त्यांना न्यूक्लिअर एनर्जी तयार करणं म्हणजे आण्विक ऊर्जा तयार करण्याकरता भारत मदत करणार आहे. आणखीन त्यांचं गॅसचा पुरवठा तिकडून जो होतो त्याच्याबद्दल महत्त्वाचे करार झालेले आहेत. हे करार महत्त्वाचे करण्याच्या मागचं कारण असं आहे की भारताची एनर्जी सिक्युरिटी म्हणजे ऊर्जा सुरक्षा मिळवण्याकरता नरेंद्र मोदी अतिशय प्रयत्नशील आहेत. आणि आपल्याला माहितीच आहे की भारताचा 35% इंधन येतं, क्रूड ऑइल, कच्चं तेल, ते या विभागातनं येतं, पश्चिम आशिया म्हणजे ज्याच्यात सौदी अरेबिया, कतार, बहारीन, संयुक्त अरब अमिराती हे सगळे येतात. आणि तसंच 70% भारताचा नॅचरल गॅससुद्धा याच भागातून येतो. आणि हे आणून आपल्या इथे स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह तयार करण्याचं काम जे सध्या नरेंद्र मोदी सरकार करत आहे, म्हणजे उद्या जर काही युद्ध वगैरे झालं तर भारताच्या सैन्य दलाला आणि भारताच्या प्रजेला पुरेसा पेट्रोल इंधनाचा पुरवठा व्हावा म्हणून देशात ठिकठिकाणी प्रचंड प्रमाणावर नॅचरल गॅस आणि पेट्रोलियमचे साठे करण्याचं काम चाललेलं आहे. त्यामध्ये सुद्धा या देशांची खूप महत्त्वाची भूमिका आहे. हा एक भाग झाला. दुसरा म्हणजे या देशांची एक संस्था 25 मे 1981 साली स्थापन झालेली आहे, त्याला गल्फ कॉपरेशन काउन्सिल म्हणतात. त्याच्यामध्ये सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती, कतार, बहारीन, कुवेत, ओमान हे देश येतात आणि या देशांशी भारताचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. तर यांच्या परराष्ट्र मंत्र्यांची एक बैठक रियादमध्ये गेले 2 दिवस चालू होती. त्याला आपले परराष्ट्रमंत्री एस जयशंकर गेले होते आणि त्या बैठकीत त्यांनी भारताचा या GCC देशांशी असलेला जुना संबंध उलगडून दाखवलाच, परंतु पॅलेस्टाईन आणि गाझाचा जो प्रश्न सध्या चालू आहे त्या प्रश्नाबद्दल सुद्धा भारताची रोखठोक भूमिका तिथे सांगितली की आमची इच्छा तिथे पॅलेस्टाईन लोकांचा स्वतंत्र देश निर्माण व्हावा हीच आहे, परंतु आम्ही कुठल्याही प्रकारच्या दहशतवादाकरता आणि कुठल्याही प्रकारच्या नागरिकांवरती हल्ला जो आधी इस्रायलवरती झाला आणि आता गाझापट्टीत चालू आहे त्याचं आम्ही समर्थन करत नाही. इथे शक्य तितक्या लवकर युद्धविराम व्हावा हीच आमची इच्छा आहे.
हे प्रतिपादन त्यांनी केलं. आणि या बैठकीच्या दरम्यान त्यांनी या प्रत्येक देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी विशेष बैठका घेऊन भारताची भूमिका पण विशद करून सांगितली आणि भारत हा शांततेच्या बाजूने कायम कसा आहे हे सुद्धा या सगळ्या देशांना पटवून दिलं. हे महत्त्वाचं का आहे? कारण या देशांमधनं आपल्याला सर्वात जास्ती ऊर्जेचा पुरवठा तर होतोच, पण त्याशिवाय या सगळ्या देशांशी मिळून आपला व्यापार तो 161 अब्ज डॉलर वार्षिक इतक्या प्रचंड प्रमाणात आपला तिथे व्यापार चालू आहे. भारताच्या एकूण परकीय परदेशी व्यापाराच्या 15% व्यापार केवळ या 6 GCC देशांशी आपला होतो. त्यामुळे या व्यापाराला सुद्धा बढावा मिळाला पाहिजे, या व्यापाराला सुरक्षा मिळाली पाहिजे आणि त्यांच्याकडनं आपण जसं इंधन घेतो तसं त्यांना अन्न सुरक्षा म्हणजे अन्न एक्सपोर्ट करणं किंवा सर्व्हिसेस देणं किंवा कॉम्प्युटर सर्व्हिसेस देणं या सगळ्या भागात भारत एक फार मोठी महत्त्वाची भूमिका करतो आहे. सुरुवातीला या ठिकाणी इंग्लंड आणि अमेरिकेचं वर्चस्व होतं, ते आता हळूहळू मोडीत निघालं आहे आणि आज मितीला तरी भारत तिथे सर्वात जास्ती पुढारलेला देश त्यांच्या दृष्टीने आहे आणि त्यांच्या इथल्या व्यापाराचं खूपसं नियमन आणि खूपसा त्यांच्या व्यापाराला सपोर्ट हा भारतातनं मिळतो. आणि लक्षात ठेवा, भारतीय लोक जे तिथे कामाला जातात ते त्यांच्या इथल्या परकीय म्हणजे गोऱ्या लोकांना ते जो पगार देतात त्याच्यापेक्षा बऱ्याच कमी पगारात भारतीय लोक तिथे जातात, त्यामुळे त्यांच्याही हे फायद्याचं आहे. दोन्ही बाजूंचा फायद्याचा हे कलम असल्यामुळे या देशांशी आपले घनिष्ठ संबंध अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि मगाशी म्हटलं तसं ऊर्जा सुरक्षा आणि आपल्या तिथल्या नागरिकांची समृद्धी आणि सुरक्षा हे बघायचं असतं. त्यामुळे भारत सरकार आणि हे GCCचे देश यांच्यातले संबंध अधिकाधिक दृढ करणं ह्याकरताच या दोन्ही गोष्टी झाल्या. त्यांचे energy minister Sultan Ahmad Al Jaber हे सुद्धा आले आणि त्यांनी आपल्या हरदीप सिंग पुरी यांची भेट घेतली आणि यामध्ये सुद्धा फार महत्त्वाच्या करारांचा उल्लेख झाला.
श्रोते हो, इकडे UAEचे संबंध आणि सहकार्य वाढत असतानाच भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर काल रियाद इथं पहिल्या भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी झाले. या ऐतिहासिक अशा भारत आखाती सहकार्य परिषदेमुळे भारत आणि आखाती देशांमधील संबंध अधिक चांगले होणार आहेत. भारत आणि UAE यांच्यात ऐतिहासिकदृष्ट्या घनिष्ठ आणि मैत्रीपूर्ण संबंध आहेतच, मात्र अलीकडच्या काही वर्षात राजकीय, व्यापार, गुंतवणूक, संपर्क, ऊर्जा, तंत्रज्ञान, शिक्षण आणि संस्कृती यासह अनेक क्षेत्रांमध्ये भारत आणि UAEमधील सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारी अधिक पक्की झाली आहे. भारताच्या आखाती देशांमधल्या प्रमुख उपस्थितीमुळे भारताचा व्यापार आणि ओघानेच आर्थिक विकास कसा साधला जात आहे, तसंच भारताचा जागतिक व्यापार आणि निर्यात याबद्दल जाणून घेऊया अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांच्याकडून.
एक जर आपण विचार केला तर एकूणच साधारण 38%पेक्षा जास्ती जी लोकसंख्या आहे ती भारतीय तिथे राहतात संयुक्त अरब अमिरातीमध्ये आणि साधारण ती 39 लाखापर्यंत जाते. म्हणजेच अमेरिका, सौदी अरेबिया आणि मलेशियानंतर परदेशी भारतीयांचा तिथे नंबर लागतो. 22-23च्या साधारण वर्षांमध्ये काही द्विपक्षीय करार केले आणि अमेरिकी डॉलरवरती आपला जो भार असतो तो कमी व्हावा या दृष्टीने या दोन्ही देशांनी जो करार केला त्याच्यामध्ये रुपये आणि दिराम यामध्ये ज्याला आपण म्हणतो की क्रॉस बॉर्डर जे ट्रान्झॅक्शन होतात ते करण्याचं त्यांनी ठरवलं. आणि गेल्या वर्षाची जर आपण आकडेवारी बघितली तर जवळजवळ 85 अब्ज अमेरिकन डॉलर हे एप्रिल 22 ते साधारण मार्च 23 या काळात उलाढाल झाली. आणि अशा तऱ्हेने दोन्ही देश एकमेकांना सहकार्य करू इच्छितात. या सगळ्यांचा एक महत्त्वाचा घटक जर बघितला तर तेला व्यतिरिक्त जास्तीत जास्त क्षेत्रामध्ये एकमेकांचं सामंजस्य व्हावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आणि 2022मध्ये असं एक उद्दिष्ट ठेवलं होतं की 2030 सालापर्यंत एकूण हा जो व्यवहार आहे तेला व्यतिरिक्त तो जवळजवळ 100 अब्ज डॉलर जाईल. आपल्याला माहिती आहे की कालच पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर अबुधाबीचे crown prince Sheikh Khalid bin Mohammed यांची भेट झाली. बऱ्याच गोष्टींची तिथे व्यापक चर्चा झाली आणि भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यात कच्च्या तेलाची साठवणूक किंवा LNGचा दीर्घकालीन पुरवठा, नंतर अणुऊर्जा या क्षेत्रात मुख्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. आता अणुऊर्जा आणि खनिज शिवाय हरित हायड्रोजन, कृत्रिम बुद्धिमत्ता, अत्याधुनिक तंत्रज्ञान ह्या सगळ्या गोष्टींचा पण यामध्ये व्यापक चर्चा झाली आणि काही करार स्वाक्षऱ्या झाल्या. म्हणजे तेलाव्यतिरिक्त जास्तीत जास्त क्षेत्रामध्ये आपण पुढे यावं आणि ती जी एक चौकट आहे त्या चौकटीतून कसं बाहेर यावं या गोष्टींचा मुख्यत्वे हा विचार होतोय. ह्याच वेळेला आपल्याला माहिती आहे की आपले परराष्ट्र मंत्री डॉक्टर जयशंकर हे सध्या रियादमध्ये आहेत आणि रियादमध्ये काल त्यांची एक सभा झाली जी गल्फ कॉपरेशन काउन्सिल बरोबर झाली, ज्यामध्ये प्रामुख्याने 6 देश आहेत: कतार, सौदी अरेबिया, UAE म्हणजे संयुक्त अरब अमिराती, कुवेट, ओमान. तर ह्या देशांशी करार करताना आपल्याला माहिती आहे की आपण जवळजवळ 80 ते 82% तेल हे आयात करतो आणि आपण पूर्णत्वे अवलंबून असतो. आपल्याला एक पार्श्वभूमी माहिती आहे की सध्या जे युद्ध चालू आहे युक्रेन आणि रशियामध्ये, तर रशियामधून आपण मोठ्या प्रमाणावरती खनिज तेल आयात केलं. नुसतं आयात नाही केलं तर त्याच्यावरती प्रोसेसिंग करून आपण ते एक्सपोर्टही केलं. पण जी युद्धजन्य परिस्थिती आहे, हे युद्ध संपत नाही तोच इस्रायलमध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू झाली. त्यांचा पॅलेस्टाईनबरोबर जो संघर्ष चालू आहे त्याच्यामध्ये भारताची भूमिका ही नेहमीच आपण बघितली तर ती मध्यम स्वरूपाची राहिली आहे आणि रेड सीच्या मार्गातून जी उलाढाल होते एकूण तर त्याच्यामध्ये पण प्रश्नचिन्ह निर्माण झालं. तर पण अशा पार्श्वभूमीवरती डॉक्टर जयशंकर आता या गल्फ कोऑपरेशन काउन्सिलमध्ये आपलं म्हणणं मांडतील आणि त्याच्यातून सुद्धा एक महत्त्वाचा घटक असा असेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही ज्याला आपण म्हणतो की कॉन्फ्लिक्ट न होता आपण इस्रायलबरोबर आपले संबंध दृढ ठेवू आणि त्याशिवाय एकूण व्यापार ह्या सगळ्या देशांबरोबर कसा चालू राहील ह्यासाठी पण प्रयत्न केले जातील. म्हणजे एका बाजूला आपण जर बघितलं तर जयशंकर हे रियादमध्ये आहेत आणि दुसऱ्या बाजूला संयुक्त अरब अमिरातीमधून त्यांचे क्राऊन प्रिन्स भारतात आहेत. त्यांनी आपल्या पंतप्रधानांबरोबर जशी भेट घेतली तशीच आपल्या राष्ट्रपतींबरोबर पण भेट घेतली आणि अणुऊर्जा असू दे किंवा अणुभट्टी असू दे, एकूण ज्याला आपण म्हणतो की वीज उत्पादन जे अपेक्षित आहे त्यामध्ये हा सामंजस्य निर्माण होत आहे. आणि या सगळ्याचा परिणाम असा आहे की ही जी अरबी राष्ट्र आहेत त्याच्याबरोबर संबंध दृढ करण्यासाठी भारत प्रयत्न करतो. म्हणजे भारताचा जे आपण म्हणतो की एक मुत्सद्दीपणा यातून दिसून येतो आणि ज्याला जगामध्ये म्हणतो की आपण एक तऱ्हेचं तारतम्य बाळगून कसे व्यवहार करावेत ह्याचंच एक द्योतक आहे असं म्हटलं तर त्यात काहीच वावगं ठरणार नाही.
श्रोते हो, द्विपक्षीय गुंतवणूक करारांमुळे भारत आणि आखाती देशांमधल्या मजबूत आर्थिक आणि व्यावसायिक भागीदारीला अधिक चालना मिळणार आहे आणि अशा स्नेहबंधांमुळे आणि भागीदारीमुळेच आपला देश आत्मनिर्भर, समर्थ आणि विकसित भारताच्या दिशेनं वेगानं वाटचाल करणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुळेकर, प्रसारण सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन श्रद्धा वझे.